माझे नाव प्रिन्स, मी दुसरीचा विद्यार्थी आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहोत. एका जंगलात एक बाग होता आणि एक पोरगा आपल्या शेळ्या रोज चारायला नेत होता. अशा 2-3 दिवस बीतते गए. तो रोज सारखा शेळ्या चारायला नेत होता. आणता आणता अंधार झाला आणि त्याला झोप लागली. तो ना का झाडाखाली झोपला. मग तो उठला सकाळी तर त्याच्या एवढ्या शेळ्या गायब होत्या. मग तो शेळ्याला पाहू लागत होता, त्याच्या शेळ्या मिळल्या नाही. मग घरी घरी गेला तो रडत रडत आपला मम्मी पप्पा कर. त्याचे मम्मी पप्पा त्याच्या संग आले शेळ्या पाहासाठी. एक बाग यायचे खात होता एक शेरी. मग त्यानं म्हणला, या बागाला मारू, चला यायला तीर लावू. मग त्याने तीर आणला, मग त्या बागाला मारताना आपल्या शेळ्या एवढ्या घेतला. राहिला आणि त्या वाघाला मारला. मग त्यानं आपल्या शेळ्याला जाता जाता अंधार झाला. अंधार झाला. मग ते लवकर घरी गेले, जेवले आणि झोपून गेले.